नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण ढोकळा बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने, कोणीही सहज बनवेल एवढी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवाल तरीसुद्धा तुमचा परफेक्ट हा ढोकळा तयार होणार. चला पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. तर ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात पहिला आपल्याला कुकरचा डब्बा घ्यायचा आहे. आता या डब्याला आपल्याला व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घ्यायचं. आज आपण कुकरमध्ये हा ढोकळा शिजवणार आहोत, यामुळे सगळ्यात पहिलं आपल्याला कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे नंतरचं काम हलकं होतं. आता तेल लावलेला डब्बा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ घालायचे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे, 2 चमचे साखर घालायची, चिमूटभर हिंग घालायचे, त्यानंतर थोडीशी हळद घालायची, हळद जास्त अजिबात घालू नका, एक हिरवी मिरची घालायची आणि लिंबाचा रस घालायचा आहे. आता ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतले त्या वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घालायचे. पाणी यापेक्षा जास्त किंवा कमी अजिबात घालू नका. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता हे मिश्रण आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं. आता तेल का घालायचं, ढोकळा खाताना घशामध्ये अडकू नये म्हणून आपल्याला यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर 1 पॅकेट इनोचं घालायचे. इनो लगेच या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा. इनो जसं जसं तुम्ही मिक्स करत जाल तसं तसं हे मिश्रण हलकं व्हायला लागतं. मिश्रण आपल्याला एकदम हलकं फुलकं पाहिजे तोपर्यंत व्यवस्थित हलवत राहायचं आहे, व्यवस्थित मिक्स करत राहायचा इनो. याचा रंगसुद्धा बघा तुम्ही वेगळा झालेला आहे आणि मिश्रणसुद्धा हलकं दिसत आहे. तर परफेक्ट आपलं इथं मिश्रण तयार आहे, एकदम हलकं फुलकं झाले. आता अजिबात न थांबता लगेच तेल लावलेल्या कुकरच्या डब्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचे. तर बघू शकता या पद्धतीचं मिश्रण असायला हवं. एकसारखं डब्यामध्ये मिश्रण करून घ्यायचं आणि लगेच हा मिश्रणाचा डब्बा कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला कुकरमधलं पाणी गरम असायला हवं. कुकरमधलं पाणी अजिबात थंड नको आहे, म्हणून अगोदरच कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. कुकरला झाकण लावून घ्यायचं, पण त्या अगोदर कुकरची शिट्टी काढून घ्यायची. 20 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे कुकरमध्ये. तर 20 मिनिट झालेले आहेत, मी गॅस बंद केला आहे. आता आपण चेक करून घेऊया ढोकळा शिजला आहे की नाही. तर बघा, टूथपिकला अजिबात हा ढोकळा चिटकत नाही, याचा अर्थ आपला ढोकळा शिजलेला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण फोडणी तयार करूया. तेल घालायचं, तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. मोहरीची छान फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचा, 1 वाटी पाणी घालायचं आणि 2 चमचे साखर घालायची.
साखर व्यवस्थित विरघळून द्यायची आणि या फोडणीला छान उकळी येऊन द्यायची. फोडणीला उकळी आली की लगेच आपल्याला काय करायचं, गॅस बंद करायचा. तर हे बघा, इथे आपला ढोकळासुद्धा पूर्ण थंड झालेला आहे. आता याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ढोकळा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मस्त असा आपला हा ढोकळा फुगलेला आहे, जाळीदार तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा ढोकळा तयार झाला आहे. अजिबात हा ढोकळा डब्याला चिटकलेला नाही. फक्त 1.5 वाटी बेसन पिठापासून एवढा असा ढोकळा तयार झालेला आहे. मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे, हलका फुलका झालेला आहे. आता आपण लगेच कट करून घेऊया. कट करताना सुद्धा जाणवत आहे हा ढोकळा किती हलका झालेला आहे आणि किती छान असा जाळीदार झालेला आहे. ढोकळा कट करून झाला की आपल्याला लगेच यावर फोडणी घालायची आहे. तर मंडळी, तुम्हाला ही आजची ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा ढोकळा जरी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा तुमचा परफेक्ट होईल. पण मी जसं सांगितलं आहे अगदी तसंच तुम्हाला हा बनवावा लागेल. व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा. अगोदर पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यानंतरच तुम्ही ढोकळा बनवायला घ्या. खूप सोपं आहे बनवायला आणि जाळीदार असा हलका फुलका ढोकळा तुमचा तयार होणार याची गॅरंटी मला आहे. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा सकाळच्या नाश्त्याला बनवा, पटकन असा तयार होणारा हा ढोकळा आहे आणि घरातील सगळेच खुश होतील. मस्त असा हा ढोकळा तयार होतो. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ढोकळ्याची ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ढोकळा कधी करताय आणि तुमचा ढोकळा कसा झालाय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तुमच्या आणि माझ्या आवडत्या जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.